पावसाळ्यामध्ये जेवढी डिमांड कांदा भजीला असते ना, तेवढीच डिमांड ब्रेड पकोड्याला असते. हेच ब्रेड पकोडे आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला बेसन घ्यायचे. इथे मी जास्त प्रमाणात बनवते म्हणून 2 कप एवढं बेसन घेतले. आता यामध्ये घालूयात आपण मीठ, थोडी हळद घालायची आणि अगदी थोडी मी लाल मिरची पावडर देखील घालते. आता ओवा घालायचा यामध्ये आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले चांगले मिक्स झाले की यामध्ये घालूयात पाणी. पाणी एकदाच न घालता थोडं थोडं घालायचं आणि याचं छान आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. पीठ जसं आपण भज्यासाठी भिजवतो त्या पद्धतीने थोडं सरसरीत असं पीठ भिजवायचं. खूप जास्त घट्ट पीठ आपल्याला नको आहे. यासाठी शक्यतो थोडा जाडसर बेसनचा वापर करायचा, म्हणजे आपले जे पकोडे आहेत ते खूप छान क्रिस्पी होतात. आता बघू शकता इथे पीठ तयार आहे, बाजूला ठेवते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेऊयात 4-5 हिरव्या मिरच्या, यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घालून याचा जाडसर आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आता गॅसवरती आपण एक कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये घालायचे तेल. तेल अगदी थोडंसं घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी घालायची आणि चांगली तडतडू द्यायची. मोहरी थोडी जास्त घालायची. जिरं घालूयात. जिरेही चांगले तडतडू देऊयात आणि मग यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. यासोबतच घालूयात तयार करून घेतलेला ठेचा. आता 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. तर हळद घालते थोडी आणि अगदी थोडी लाल मिरची पावडर घालते. मिरची पावडर घालणं ऑप्शनल आहे. मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला अगदी 2 चमचे एवढं पाणी घालायचे आणि लगेच यामध्ये आपण उकडून मॅश करून घेतलेले जे बटाटे आहेत ते घालायचे. याला मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. फक्त याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि यामध्ये आपल्याला मीठ घालायचे. मिक्स करायचे व्यवस्थित याला. गॅसची फ्लेम आपल्याला सुरू करायची नाही, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स झाले. यामध्ये घालते वरतून कोथिंबीर. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा याला मी मिक्स करून घेते आणि ही भाजी आता आपली तयार आहे. भाजी बाजूला ठेवूयात. आता आपण तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूयात. आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. आता आपलं जे पीठ आहे एकदा त्याला मिक्स करायचं. यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर थोडासा घातला तर आपले पकोडे छान होतात. याला मिक्स करायचे आणि आपली पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. या कन्सिस्टन्सीचंच पीठ आपल्याला हवं आहे. पीठ जर खूप घट्ट केलं तर पकोड्याला पिठाचा लेअर खूप जाड येतो आणि मग ते पकोडे खायला चांगले लागत नाहीत. आता आपल्याला ब्रेड लागणार आहे. सँडविच ब्रेड घेतलेले आहेत मी इथे. आता ब्रेडला आपण जी तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी आहे ती आपल्याला या पद्धतीने लावायची. आपण दोन पद्धतीने हे बनवणार आहोत. एक तर चीजवाले बनवतोय आणि एक रेग्युलर असतात ते. भाजी व्यवस्थित लावून घेतली की त्यावरती दुसरा ब्रेड ठेवायचा आणि याला कट करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ॲडिशनल तुम्ही आणखी हिरवी चटणीसुद्धा वापरू शकता. जेव्हा आपण ब्रेडला भाजी लावली त्यापूर्वी एका ब्रेडच्या स्लाइसला चटणी लावून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला पकोडे बनवून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवते आणि दुसऱ्या पद्धतीचं आपण पाहूयात. त्यासाठी ब्रेडला भाजी लावायची, त्यावरती एक चीजची स्लाइस ठेवायची आणि वरतून दुसरा ब्रेड ठेवून त्यालाही व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त आपले पकोडे तयार होतात. आता या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचे आणि जेव्हा आपल्याला हे पकोडे तळायचे तेव्हाच आपल्याला हे जे ब्रेडच्या स्लाइस आहेत आपण भाजी लावून ठेवलेल्या ते आपल्याला या पिठामध्ये डीप करायचे. जर तुम्ही अगोदरच एकदाच पिठामध्ये याला डीप करून ठेवलं तर पकोडे व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे अगदी तळायच्या वेळेलाच यामध्ये डीप करायचं आणि याला पटकन व्यवस्थित गरम झालेल्या तेलामध्ये सोडून चांगलं तळून घ्यायचं. तेल चांगलं गरम करायचं आणि मगच यामध्ये पकोडे सोडायचे, कारण यामध्ये ब्रेड आहे आणि खूप कमी गरम तेलामध्ये जर तुम्ही हे पकोडे सोडले तर आपले जे पकोडे आहेत ते खूप ऑइली होतील. त्यामुळे तेलाला अगोदर व्यवस्थित गरम करून घ्या आणि मगच या पद्धतीने याला तळून घ्यायचे. तर बघू शकता आता मस्त हे तळले गेलेले आहेत. याच पद्धतीने राहिलेले पकोडे मी तळून घेते. तर काही पकोडे इथे मी तळून घेतलेले आहेत, बघू शकता एकदम मस्त क्रिस्पी असे झालेले. टेक्स्चरही पाहू शकता मस्त आलेले. पिठाचं जे कोटिंग आहे वरचं तेही खूप जाड आलेलं नाही, परफेक्ट आहे. तर बघू शकता इथे मस्त खाण्यासाठी आपला ब्रेड पकोडा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.